देवाने बरेच जीव जन्माला घातले, एका पायाचे, दोन पायाचे, चार पायाचे, सहा पायाचे, आठ पायाचे, दहा पायाचे, बिना पायाचे, भरपूर पायाचे, बदबद पायाचे. त्याने जेवढे जीव जन्माला घातले तेवढे सगळे आडवे जन्माला घातले. उभं मॉडेल फक्त माणसाचं आहे, बाकी सगळे आडवे आहेत. कुत्रा, बैल, ह्याला डुक्कर, रानडुक्कर सगळे आडवे आहेत. खेदाची गोष्ट एवढीच आहे, चार पायाचे जनावर आडवे जन्माला येतात पण कुठेच आडवे होत नाहीत. चार पायाचे जनावर आडवे जन्माला येतात पण कुठेच आडवे होत नाही. माणूस उभा जन्माला येतो पण कुठे आडवा जाईल त्याचा भरोसा नाही. चांगल्या कामात जास्त आडवा जातो. मंदिर बांधा झाला आडवा, सप्ताह करा झाला आडवा, अन्नदान करा झाला आडवा. तुमची माफी मागून बोलतो, जे आडवे होतात त्यांना कापून काढावं लागतं. मी नाही सांगत, तुकोबाराय सांगतात. आडाला म्हणून फोडियला डोळा, बडीने आंधळा
बळी आंधळा शुक्र केला, बळीने आंधळा शुक्र केला,
बळीने आंधळा शुक्र केला, बळीने आंधळा शुक्र केला.
आड आला म्हणून फोडियला डोळा, बळीने शुक्र आंधळा केला, बळीने शुक्र आंधळा केला.
आड आला म्हणून फोडियला डोळा, बळीने
शुक्र आंधळा केला,
बळीने शुक्र
आंधळा केला.
आड आला म्हणून फोडियला डोळा, बळीने आंधळा शुक्र केला. तुका म्हणे हा तो जाणतो कडवडा, म्हणून अजामिळा उद्धरिले. देव जोडे तरी करावा अधर्म, अंतरे ते कर्म नाचरावे. न ऐकावे तैसे गुरुचे वचन, जेने अंतरे नारायण. आड आला म्हणून फोडियला डोळा, बडीने आंधळा शुक्र केला. धर्माच्या आड जाऊ नये, धर्माच्या आड गेलं की डोळे फुटतात. नाही तुकोबाराय सांगता, घातलिया भय
नरका
चुकत नाही. परमार्थात आडवा गेला की आटोपला. देव कोणाच्या मागे काठी घेऊन लागत नाही, पण ज्याला दणका देतो तो कधीच उठत नाही. उसका काटा पाणी न मागे. देव कोणाच्या मागे काठी घेऊन मारताना दिसला का? अजिबात नाही. नुसतं निमित्त होतं का? काय झालं? त्याचा दणका मोठा भयानक आहे माय बाप. तरी लोक म्हणतात देवाना मला काय दिलं, काय दिलं नाही तुम्हाला. माणसाच्या एका नखाची किंमत पंचवीस हजार रुपये. माणसाच्या एका नखाची किंमत पंचवीस हजार रुपये. माणसाचा एक डोळा फुटला आणि पुन्हा बसवायचा म्हटला पहिल्यासारखं दिसत नाही. एक दात जर पुन्हा बसवायचा म्हटला दहा हजार रुपये रोकडा लागतात. असे देवानं दात किती दिले? किती नक्की? आणि ते दुधाचे पडलेले कोण पकडेल? सहा लाख चाळीस हजाराचे नुसते दात आहे. सहा लाख चाळीस हजाराचे नुसते दात आहे आपले एवढ्याच जागेत. पंचवीस हजाराचं एक नख आहे. असे किती आहेत? पंचवीस दुने पन्नास, पाच लाखाचे नख आहे. एक एक पार्टाची जर तुमची किंमत लावली ना, अनमोल किमतीचा नरदे, तरी आपण दारू पितो.
सोन्याच्या भांड्यात गंगेचं गंगाजल टाकलं आणि त्याच्यात जर दारूचा एक थेंब पडला तर ते भांड बिन पानं बी अपवित्र होतं. सोनं गंगाजल जे प-, पवित्र करतं तर तुमचा इतका गोड नरदेह देवान दिला, क्वार्टर मारल्यावर तो अपवित्र होत नसेल का? देवाने इतका सुंदर नरदेह तुमच्या माझ्या ताब्यात दिला. देवे दिला देह तो या झाला फाटा, शेवटाची पाळी चुकली या वर्म.
भजना गोमता बाधिकेचा एक मनुष्य जन्म फेरा पडे साधना हरीचे करू नका यमाची यातना करा.
करा रे बापांनो जनीकरणीचे जननय जन्म ऐश्या साधना. विठाला विठाला.
विठाला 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 विठाला.
काही लोक म्हणतात आम्ही बत्तीशी बसवली फोटाने खाय बरं ह्या बाड्या. देवानं दिलेलं सरत नाही, माणसानं दिलेलं पुरत नाही. भगवान परमात्म्याने आपल्याला सुंदर असा नरदेह दिला आणि त्यातल्या त्यात भारतात दिला.
भरत खंडी
हा नरदेह जर त्याने अफगाणिस्तानात दिला असता तर, आपलं शेजारचं राष्ट्र आहे नकट्या नाकाचं, तिथे दिलं असतं तर, नकट्या नाकाचं राष्ट्र नाही, नाकच नाही नालायकांना तरी नाक लावतात ते, नाकच नाही. नेपाळ नाही आपलं, हे चायना.
चायना
नेपाळ तर आपलंच आहे, नेपाळ आपलं मामाचं गाव आहे, नेपाळ आपल्या मामाचं गाव आहे. आम्ही जेव्हा गेलो तर आंतरराष्ट्रीय कीर्तन महोत्सवाला अण्णा कलर्स मराठीवर त्याचं प्रेक्षेपण झालं होतं बघा. आणि पहिला आंतरराष्ट्रीय कीर्तन महोत्सव काठमांडूला होता नेपाळमध्ये. तेव्हा पहिल्यांदा विमानात बसायचं योगाला, त्यांनीच तिकीटं केले होते. आम्ही कुठे फकीर कुठे तिकीटं काढणार आहेत. मुंबईवर घेऊन गेले होते काठमांडूला. आम्ही तीन लोक होतो, पद्माकर महाराज देशमुख होते, जडकेकर होतो, मी होतो, तीन जण होतो आम्ही. अख्ख्या मुंबई एअरपोर्ट धोत्रावाले आम्ही तीनच होतो. ते हाफ पॅन्टवाले आमच्याकडे असे पाहायचे, त्यांना असं वाटायचं का यांची जात वेगळी आहे. लोक असे वेगळ्याच नजर आमच्याकडे पाहायचे. पद्माकर देशमुखांना लागली चहा प्यायची तलब. म्हणले भोजकर मला चहा प्यायची. म्हटलं पाहू इथे टपरी, विमानतळावर टपरी पाहिजे आम्ही. शोधत शोधत दिसलं एक स्टॉल. त्यांनी सांगितलं एक मला चहा दे. चहा पिता पिता म्हणजे चहा दे असं सांगितलं आणि माझं लक्ष बोर्डावर गेलं. चहाची किंमत होती दोनशे पन्नास रुपये कप. ते म्हणे माझी तलपच गेली. अवघड आहे. असं तीन जण आम्ही विमानात बसलो, खिडकीकडून कोण बसेल याच्यावर भांडणं झाले आमचे. मागचे म्हातारे म्हणे पंडितजी पहली बार फ्लाइट में बैठ रहे हो? म्हटलं हा हा, इसलिए तो बंदर के जैसे कर रहे बोले. कोण काय बोलेल त्याचा भरोसा नाही. लोकांच्या तोंडाला थोडी हात लावले जातो, मारणाराचा हात धरला जातो, बोलणाराचं तोंड नाही धरलं जात. लोक कामाला चांगले म्हणतात का हीच गाव तीच गाव.
भिकाऱ्या.
अरे वा विठाला विठाला.
हेच गाव तेच गाव भिकाऱ्याला नाही, श्रीमंताले चाळीस गाव, बरहामपूर ते देशगावान मध्ये चाळीस गाव लागले. हे आम्ही आमच्या जीवावर फिरत नाही, हे ज्ञानोबाराय तुकोबाराय आणि मुक्ताबाईच्या जीवावर फिरतोय. आमचं आहे काय? आमचं काहीच नाही. माय मुक्ताबाई घेऊन फिरते, ज्ञानोबाराय घेऊन फिरताय, भगवान बाबा घेऊन फिरताय, आमची काय लायकी हो? तुम्ही पाया पडता, आम्ही का तुमच्यापेक्षा काही वेगळी का? आमचं कपाळ तांब्याचं आहे काय? आहे काय तुमच्यापेक्षा आम्ही वेगळे काय? कोणता युगो आहे आमच्याकडे? अरे युगो करण्याकरता माणसाकडे पाहिजे तर काही. हा अहंकार करावा रावणाने, त्याच्याकडे होतं तसं. बायका होत्या ऐंशी हजार काटे झाले पा, इथे एक भेटत नाही एक. असे बरेच देवाला सोडले. आता आतापर्यंत ऐकलं होतं देवाला बोकड्या सोडला, कोंबडं सोडला, आता पोरच होणारच नाही लगन. त्याने फक्त गावात फिरायचं, बॅनर लावायचे, झेंडा घेऊन फिरायचे, येऊन येऊन येणार कोण, बस तूच. विठाला विठाला.
विठाला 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 विठाला.
अवघडे अवघडे बरोबर नाही. नोकऱ्या भेटल्या ना तर धंदे करा, चांगले धंदे करा फक्त. तुका म्हणे हित होय तो व्यापार करा काय फार.
करा काय काय फार शिकवा.
तुकोबरांनी व्यापार, तुकोबरायच व्यापारी होते मुळात. तुका कुणबियाचा नेने शास्त्रमत. महाराज म्हणता मी आधी त्यांनी प्रपंच केला. अहो ज्यांना प्रपंच जमला नाही त्यांना परमार्थ कधीच जमत नाही. प्रपंच नाही ज्याला परमार्थ कशाचा त्याला. ज्याला प्रपंच जमला नाही त्याला परमार्थ जमत नाही. प्रपंच आणि परमार्थ या दोघांचं बॅलेन्स ज्यांनी सांभाळलं ते तुकोबाराय. ठाला.
विठाला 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 विठाला.
आणि प्रपंच न करता ज्यांनी प्रपंचाची व्याख्या केली ते ज्ञानोबाराय. ज्ञानोबारायांनी संसार केलाच नाही. त्यांच्या भाषेत सांगू, ज्ञानदेव म्हणे पाहता पाहिले स्वप्नेचे चैले जाईल.
स्वप्नी
ज्ञानोबाराय म्हणता मी नुसतं पाहिलं बाबा, पण माझ्या असं लक्षात आलं स्वप्नीचे चैले. महादेवाचं मंदिर आहे, बाजूला भली मोठी बारावे, त्याच्यामध्ये काही जागा आहे आणि एक महात्मा लहानपणापासून त्या मंदिरात महादेवाची सेवा करतोय. चाळीस वर्ष झाले महादेवाची सेवा केली, ब्रह्मचारी महात्मा. तिथे महादेवाचं रोज पूजा अर्चना बेलपत्र काय असेल ते सगळी महादेवाची उपासना करायची. एक दिवशी चाळीस वर्षानंतर त्या मंदिराजवळून नवरदेवाची वरात गेली. बाबाने ती वरात पाहिली. तो डिझाईन, तो थाट, तो नवरदेव, तो घोड्यावर बसलेला, ते गाणे, हाई झुमका.
आमच्या खांद्याच आहे ते, अख्खचं अख्खं गाणपाठ केलं मी अण्णा. बाबांनी ती वरात पाहिली, तो नवरदेव पाहिला, तो घोडा पाहिला, तो जल्लोष पाहिला. वा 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 वा. दिवसभर त्याचं चिंतन केलं. बाबा रात्री त्या मंदिराच्या भिंती आणि बारा विहीर होती त्याच्यामध्ये झोपले. मनी वसे ती स्वप्ने दिसे. बाबाला रात्री स्वप्न पडलं, बाबाचं लग्न ठरलं. बाबा घोड्यावर बसले, घोड्यावर बाबा बसले, डीजे वाजताय, वराडी नाचतायत, फटाके फुटतायत, बेवडे क्वाटरी फोडतायत. बाबांनी ते चित्र पाहिलं. लग्न लागलं, नवरी घरात आली. एक वर्ष झालं, एक मुलगा झाला, दुसरा झाला, चार पोरं झाले. कुठे? स्वप्नात. एक दिवशी स्वयंपाक आटोपला, भांडे आटोपले. बाबा लेकरांना भिंतीकडे घेऊन झोपले होते महादेवाच्या मंदिराकडे. विहिरीकडून ते झोपले, लेकरं पडतील म्हणून. बायको आली आणि बायकोनं पोरांना सांगितलं, लय पोरं मला जागा नाही रे, थोडं थोडं तिकडे सरका. पहिल्या पोरानं दुसऱ्या सांगितलं, दुसऱ्यानं तिसऱ्याला, तिसऱ्यानं चौथ्यानं, चौथ्यानं बाबा सांगितलं, बाबा थोडं तिकडे सरका. जसा सरकला तसा विहीर. विहिरीत पडल्यावर मग ती भ्रांती गेली, स्वप्न गेलं. स्वप्नीचे चेले जाईल. पाणी डोळ्यात गेलं ते उठलं, मग ओरडायला लागलं की अरे धावा, वाचवा, पळा, मला कोणीतरी वाचवा. गावकरी धावले, ज्येष्ठ श्रेष्ठ मंडळी सगळी धावली. मग लोकांनी त्या बाबाला पाण्यातून बाहेर काढायला पाहिजे का प्रश्न विचारायला पाहिजे, तुम्ही पडले कसे? तो म्हणे बाहेर काढ मग सांगतो. ते म्हणे नाही नाही तुम्ही चाळीस वर्षापासून बाबा इथे राहत्या, मग तुम्ही पडले कसे? अरे तो म्हणलं मला थंडी वाजते, टेम्परेचर लई लो झालेलं आहे, मी पूर्ण काकडलेलो, मला बाहेर. ते म्हणले नाही नाही चाळीस वर्षापासून पडले कसे? तो म्हणला बाबा नवरदेवाची वरात पाहिली, ती दिवसभर चिंतन केलं, रात्री मला स्वप्न पडलं, स्वप्नात बायको आली, तिला चार लेकरं झाले, बायकोनं भांडे घासले आणि पोरांना तिकडे सरकवलं, जसं सरकवलं तसं मी पाण्यात जाऊन पडलो. लोक खदा खदा हसायला लागले, <laughs> काय बाबा तुम्ही, लोक जोरजोरात हसायला लागले, सगळ्यांचं हसून झालं आणि मग बाबा जोरात हसायला लागले. लोक म्हणले बाबा तुम्ही स्वप्नातली बायको पाहिली आणि तुम्ही पाण्यात जाऊन पडले, त्याच्यामुळे आम्ही हसलो, आता तुम्ही का हसताय? तो म्हणला अरे स्वप्नातल्या बायकोनं जर मला त्या ठिकाणी विहिरीत ढकलून दिलं ते तर खोटं खोटं होतं, तुमचे तर खरं खरं लग्न झाले. ज्ञानोबाराय म्हणता मी लग्न केलंच नाही, मी संसार केला नाही, स्वप्नीचे चेले जाईलया. आणि माझा असा अनुभव आहे, कवनाचे मायबाप कवनाचे गणगोत आणि मृग जडवत जाईल. मी केला नाही, नुसतं पाहिलं, पाहता पाहिले स्वप्नीचे चेले जाईल.
मी अनुभव नाही घेतला रे बाबा संसाराचा माझा दूर दूर पर्यंत संसाराचा. हे बघा, आपण संसार केला तरी आम्हाला संसार जमलाच नाही, नाही जमला. संसाराचं एक सूत्र आहे, लग्न झाल्या झाल्या पहिल्या वर्षी कानावर शब्द येतात, अहो ऐकलत का? दुसऱ्या वर्षी शब्द येतात, ऐकू येत नाही का? तिसऱ्या वर्षी शब्द येतात, बहिरे झाले का? चौथ्या वर्षी कान फुटले का? आणि पाचव्या वर्षी उलथला का नो माणूस. दरवर्षाचे बदलते आपले संसाराचे अनुभव आहेत. पहिल्या वर्षी गोड मंजूळ शब्द कानावर पडतात, अहो ऐकलं का? पाच वर्ष गेले की उलथला का? संसारातले अनुभव आहेत माय बाबा. हो, ज्ञानोबरायांनी संसार केला नाही, अनुभवला नाही, पण नुसता पाहिला, ऑब्झर्व केलं. Nothing teaches better than careful observation. त्यांनी तर केलं नाही, फक्त काळजीपूर्वक निरीक्षणातून असं लक्षात आलं, स्वप्नेचे चैले जाईल लया. संसाराचं ते सूत्र आहे माय बाबा. संसार सोडू नका, तेच ज्ञानोबाराय सांगतात, आसोनी संसारी. ते म्हणतात सोडूच नका तुम्ही, कोणी सोडला नाही, सोडण्याच्या भानगडीत पडू नका, तो सुटत नाही. संसार सुटत नाही, कोणाचा सुटला नाही. काही व्हायरस डोक्यातून जातच नाही. तो व्हायरस एकदा मस्तकात बसला की तो कशानेच जात नाही. संसाररूपी व्हायरस असा चिकटलेला आहे की लक्ष चौऱ्याऐंशी भोग भूमी भोगून सुद्धा आमच्या अंतःकरणातले संसाराचे वाईट संस्कार जात नाही, नाही जात ते. कलियुगात आयुष्य कमी आहे, दुर्लभ मानुष देह देहिनाम क्षणभंगुरः. एक तर आयुष्य कमी आहे, नरदेह दुर्लभ जाना शतवर्षाचे गणना, त्यामध्ये दुःख यातना तुम्ही आठवा. संतांनी सांगितलं, अरे बापा हो तुम्ही आठवा, हातापाया पडले तरी लोक ऐकत नाही. जरी हे नाही ऐकाल तरी दुसरा येईल, हे नाही ऐकाल,
दुसरा येईल तरी नाही काल, तरी दुसरा येईल तरी नाही काल,
हे नाही ऐकाल तरी दुसरा येईल, हे नाही ऐकाल,
हे नाही ऐकाल तरी दुसरा येईल हे नाही ऐकाल,
सरत शेवटी काळ बांधून नेईल, सरत शेवटी बा,
सरत शेवटी बा, काळ बांधून नेईल सरत शेवटी बा,
एका जनार्दनी बा, एक
जाईल,
एका जनार्दनी आमच्या साहेब जाईल. पिंगळा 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 म्हातारी, बोल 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 पिंगळा,
बोली बोलत देखा पिंगळा म्हातारी, बोली बोलत देखा पिंगळा म्हातारी,
पिंगळा म्हातारी,
बोली बोलत देखा पिंगळा
जरी हे नाही ऐकाल, हे जे आठ दिवस मांडलेलं आहे ना, हे जर नाही ऐकलं तर हे नाही ऐकाल तरी दुसरा येईल, हे नाही ऐकाल सरते शेवटी बा काळ बांधून नेईल, सरते शेवटी बा बांधिले सबड दोरी. ऐका, बांबूची चौकट करुणी निजवले त्यास त्यावरुनी, तो पुन्हा न यावा म्हणून. बांबूची चौकट आहे, प्रेत बांधायचंय. प्रत्येक गावात प्रेत बांधणार एक स्पेशल माणूस असतो. ग्रामपंचायत मधून निवडत होते त्याच्या आनंद भाऊ अण्णा नाही येत बघा, उधळत असत ते. मढई तुम्हीच बांधा, भजन बी तुम्हीच करा. बरं भजनांना लोक चहा चांगली देत नाही अर्जुन बुवा, हंडाभर पाणी रातभर तुम्ही तेच गरम करते आणि तेच पाजते. ते मड खोटेला असतं. आता काही खोटं होत नाही लोक. पूर्वीचा काळ होता, पूर्वी फोनाची सुविधा नव्हती, मोटरसायकल जायचं निरोप द्यावे लागत होते, गावगावी जावं लागत होतं. मग जर मरलं म्हातारा तर रात्रभर ठेवावं लागत होतं. मग लोक जायचे, ते दोन जण जायचे, मग मोटरसायकल सापडत नाही कोणाची, एकाची मोटरसायकल, त्याच्या ज्याला नातेवाईक माहिती त्याच्याकडे लिस्ट, तो तो फुकट जात ना, त्याला क्वार्टर लागत होती, ते पिऊन बसायचं मागे आणि मग ते पूर्ण फिरायचे, मग रात्रभर मग ते ते जागरण करायचे, मग सगळे गावातले भजनी बोलवायचे आणि मग चालायचे त्या ठिकाणी. आणि मग भजनी त्या मड्याला सांगायचे, नको नको मना गुंतू माया जाळी, आता काळ आला जवळी ग्रासावया, काळाची उडी पडेल बा जेव्हा, सोडवेना तेव्हा माय बाप. मड पाहायचं भजन्यांकडे, भजनी पाहायचे मड्याकडे. घरातले एक एक जण उठायचे, सुरुवातीला पत्ते खेळायचे आणि एक एकच गोधडीत जायचे, रातभर फक्त मडन भजनीच. मड पाहायचं भजनाना, भजनी पाहायचं मड्याना, मग मड मड सांगायचं, बैठ मेरे पास तुझे देखता रहूं, ना तू कुछ कहे ना मैं कुछ कहूं. मडही बोले ना ही बोले ना. अरे ज्याने आयुष्यभर टाळकऱ्यांची निंदा केली, ज्याने आयुष्यभर दारू पिली, ज्याने सप्त्याला वर्गणी दिली नाही, जो कधी मंडपात आला नाही, आणि तो मेल्यावर जर अण्णा टाळ घेऊन त्याच्या मागे भजन म्हणायला लागत असेल, तर किती वाईट गोष्ट आहे. होय. एक ध्यानात ठेवा, आपण मेल्यानंतर आपल्या तोंडात तुळशीचं पान ठेवल्याशिवाय आपल्याला हिंदू धर्मानुसार काडी लागत नाही. मग ज्याने आयुष्यभर परमार्थच केला नाही, माळकऱ्यांची निंदा केली, तो मेल्यानंतर अख्खं तुळशीचं रुंदावरून उपटून त्याच्या तोंडात घातलं, काय फायदा होणार? आयुष्यभर कोंबड्या खाल्ल्या, मग कोंबडीचे पखच घाला त्याच्या थोबाड्यात.
हा, फारमचे पांढरे पीस आणायचे आणि तोंडात घालायचे, दुसरं काय परमार्थच नाही तुला, काही दान धर्म नाही. हं? ते बांधणारे जे असतात ना, त्या मड्याचा हात जर बाहेर पडला ना, दुसरा लागेल मध्ये घे मध्ये घे, दाब दाब, सत्याला वर्गणी देईना. अठ्ठ्याहत्तर वर्ष झाले पण त्याचा रुपया वर्गणीला नाही. बांबूची चौकट करुणी निजवले त्यास त्यावरुणी, बांधिले सवड दोरीनी, तो पुन्हा न या.